आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये फक्त दोनच भाषा शिकवल्या जाणार असून तिसऱ्या भाषेची सक्ती असणार नाहीये. तिसऱ्या भाषेच्या समावेशानंतर कमी केलेला कला, क्रीडा आणि कार्यानुभवाचा वेळ वाढवण्यात आला असून शाळांनी लवकरात लवकर विषयनिहाय तासिका विभागणीच्या आधारे वेळापत्रक तयार करावे असं सुचवण्यात आलंय. साताऱ्यात तब्बल 32 वर्षानंतर 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. यावेळी संमेलन आणि मराठी भाषेच्या विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा झाली. यावेळी सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. इथे फक्त वारकरी VIP आहेत. वारकऱ्यांना अधिकच्या दर्जेदार सुविधा देणे, त्यांची सुरक्षित वारी होणे याला सरकारचे प्राधान्य आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. तर मंदिरापर्यंत पायी जात शिंदे यांनी केवळ मुखदर्शन घेतलं, तसेच ताफा न वापरता चक्क आमदार समाधान आवताडे यांच्या बुलेटवर बसून यात्रेच्या कामाची पाहणी केली. यावेळी शिंदे यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चांगले काम केले म्हणून त्यांचं कौतुक केलं. राज्य शासनाने बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI आदी संस्थांमध्ये एकसूत्रता आणण्यासाठी लागू केलेल्या समान धोरणाचा फज्जा उडल्याचं चित्र आहे. या सर्व संस्थांकडून UPSC, MPSC, police भरती, IBPS परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाकरिता प्रवेशपूर्व परीक्षा घेतली जाते. याची जबाबदारी बार्टीकडे आहे. मात्र मागील 6 महिन्यांपासून ही परीक्षाच न झाल्याने सर्वच प्रशिक्षण कार्यक्रम ठप्प पडले आहेत. बोगस बियाणे विक्री प्रकरणी कृषी सेवा केंद्रांवर होत असलेल्या कारवाईबरोबरच बोगस बियाणे आणि निकृष्ट शेती सामग्री उत्पादक पुरवठादार कंपन्यांवर थेट गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी आमदार मनोज घोरपडे यांनी गुरुवारी विधानसभेत केली आहे. खासगी प्रवासी बसचे थांबे, अवजड वाहनांची सातत्याने वाहतूक, पदपथांवर अतिक्रमणे, अर्धवट विकास कामे अशा अडथळ्यांच्या शर्यतीत दररोज सुमारे 1.5 लाख वाहनांची वर्दळ येरवडा परिसरात सुरूच असते. त्यामुळे वाहनांच्या गर्दीत येरवडा परिसराचा श्वास कोंडल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. लोकसभेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी लंडन येथे केलेल्या भाषणात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेल्या एका पुस्तकाचा उल्लेख केला होता. या पुस्तकाची प्रत राहुल गांधी यांच्या वकिलांनी आम्हाला द्यावी अशी मागणी करणारा सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी केलेला अर्ज विशेष न्यायालयाने फेटाळला आहे.
प्रभात रस्त्यावरील एका बंद असलेल्या बंगल्यात दरोडा टाकण्यासाठी शिरलेल्या दरोडेखोरांनी गस्तीवरील दोघा पोलीस मार्शलवर हल्ला केलाय. त्यावेळी प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळीबार केला होता. त्यातील फरार गुन्हेगारांपैकी एकाला 8 महिन्यानंतर नाशिक येथून अटक करण्यात गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकाला यश आलंय. आनंद दिघे यांचं नाव शिंदे गटाच्या राजकारणाचा आता ठाकरे गटाने दिघे यांचंच नाव वापरून ठाण्यातच कटशाह केला आहे. मुंबई विद्यापीठाच्या कल्याण येथील उपकेंद्राला आनंद दिघे यांचं नाव द्यावं यासाठी युवा सेनेच्या ठाकरे गटाने आग्रह धरलाय. व्यवस्थापन परिषदेमध्ये मंजुरी मिळूनही दिघे यांचं नाव देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे सदर उपकेंद्राला 2 दिवसात आनंद दिघे यांचं नाव न दिल्यास आम्हीच नामकरण सोहळा करू असा इशारा ठाकरे गटाच्या युवा सेनेने दिलाय. मुसळधार पावसाने पेरण्या झाल्या नसलेल्या गावातील त्या क्षेत्राचे पंचनामे करून राज्य शासनाने तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन इस्लामपूर तहसीलदारांना देण्यात आलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.